रस्ता सुरक्षा अभियान पोलीस स्टेशन नांदुरा हद्दीमध्ये राबविण्यात येणार आहे. या दरम्यान व या नियमितरित्या सर्व नांदुरा शहरातील व तालुक्यातील नागरिकांना आम्ही पोलीस निरीक्षक अनिल बेहरानी आवाहन करतो की नागरिकांनी त्यांच्या ताब्यात असलेल्या वाहनांचे कागदपत्रे, लायसन्स सोबत बाळगावे. आपल्या ताब्यातील वाहनांचे नंबर प्लेटवर फक्त इंग्रजी अंकांमध्ये नंबर नमूद करावा. फॅन्सी नंबर प्लेट लावू नये. तसेच कर्कश हॉर्न वाजवायला लावू नयेत. वाहनांचे इन्शुरन्स, PUC अद्ययावत ठेवावी. वाहनांच्या क्षमतेपेक्षा जास्त माल वाहनामध्ये भरून वाहतूक करू नयेत. त्याचप्रमाणे प्रत्येक मालवाहू तसेच प्रवासी वाहतूक करणारे चारचाकी, तीनचाकी वाहनांवर रिफ्लेक्टर लावणे गरजेचे आहे. मोटरसायकल चालकांनी त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलला कर्णकश सायलेन्सर बसू नयेत. मोटारसायकलवर ट्रिपल सीट बसू नये. प्रवासी वाहतूक करणारे ऑटो, ॲपे, जीप इत्यादी वाहनांमध्ये अवैध प्रवासी वाहतूक करू नये. इतरांच्या जीवितास धोका निर्माण होईल अशा धोकादायक स्थितीत आपले वाहन उभे करू नये. त्याचप्रमाणे पालकांनी त्यांचे 18 वर्षाखालील पाल्यांच्या ताब्यात तसेच लायसन नसलेल्या व्यक्तींच्या ताब्यात वाहने देऊ नयेत किंवा त्यांना रहदारीच्या ठिकाणी वाहने चालविण्याकरिता प्रोत्साहित करू नये.
दिनांक 11/1/2023 ते दिनांक 17/1/2023 हा एक आठवड्याचा सर्व रस्ता सुरक्षा अभियान म्हणून आम्ही राबवणार आहोत. सर्व नागरिकांना आणि सर्व तालुक्यातील रहिवाशांना माझी नम्र विनंती आहे आणि आवाहन आहे की त्यांनी रस्त्याचं नियमांचं काटेकोरपणे पालन करावं. लायसन्स, गाडीचे वाहनाचे पेपर हे स्वतःजवळ बाळगावेत. लहान लेकरांना अंडर 18 ज्यांच्याकडे लायसन्स नाही त्यांना वाहन चालवणार नाहीत याची तुम्ही स्वतः दक्षता घ्यायची व पालकांनी. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी पार्किंग आहे, पार्किंगची व्यवस्था केलेली आहे त्याच ठिकाणी आपले वाहनं पार्क करावेत. इतर ठिकाणी पार्क केल्याने तुमच्यावरती दंडनीय कारवाई करण्यात येईल. त्याचप्रमाणे ट्रिपल सीट आणि विदाऊट सीट बेल्ट वाहनं चालवू नये. सर्व नांदुरा तालुक्यातील रहिवाशांना माझं आवाहन आहे की त्यांनी ट्रॅफिक नियमांचं पालन करून सौजन्यता दाखवावी आणि पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.
एकंदरीत सर्व नागरिकांना पुन्हा आवाहन करण्यात येते की ट्रॅफिक नियमाचे पालन करावे. नियमांचे उल्लंघन होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी. नियमांचे उल्लंघन करणारे वाहन चालकावर, नागरिकांवर मोटार वाहन कायद्याअंतर्गत कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.